आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
श्रीवर्धन बोरवली एसटीचा अपघात, बस आणि टेम्पोची धडक, नागोठणे पोलीस घटनास्थळी दाखल. नागोठणे रोशन पत्की. रायगडमधील रोहा तालुक्यातील नागोठणे पोलीस ठाण्याच्या हद्दीत सुकेळी खिंड या ठिकाणी रविवार दिनांक 7 सप्टेंबर रोजी दुपारच्या वेळेस टेम्पो आणि बसचा अपघात झाला आहे. नागोठणे पोलीस ठाण्याकडून मिळालेल्या माहितीनुसार नागोठणे पोलीस ठाण्याच्या हद्दीत सुकेळी खिंडीत दुपारच्या सुमारास श्रीवर्धन बोरवली एसटी MH 06 BW 8203 व टेम्पो MH 08 AP 1944 यांची धडक होऊन अपघात झाल्याची घटना घडली आहे. टेम्पोमधील चालक हे गाडीत अडकून पडले होते. सदर ठिकाणी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी व स्टाफ यांनी अथक परिश्रम करून जमलेल्या लोकांच्या मदतीने टेम्पो चालक यांना सुखरूप बाहेर काढून ते जखमी असल्याने त्यांना रुग्णालयात उपचाराकरिता ॲम्ब्युलन्सने पाठवण्यात आली आहे. त्याचप्रमाणे त्वरित दोन्ही गाड्या बाजूला काढून वाहतूक सुरळीत करण्याचे काम सुरू केले गेले होते. सदरच्या अपघाताच्या ठिकाणी अपघाताची माहिती मिळताच नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी व त्यांचे पोलीस स्टाफ हजर राहून वाहतूक सुरळीत केली. अपघाताच्या गाड्या बाजूला घेतल्या गेल्या. या घटनेचा पुढील तपास व कायदेशीर कारवाई नागोठणे पोलीस स्टेशन करत आहेत.